Marathi dictation 140 शब्द प्रति मिनिट स्टार्ट. महाराष्ट्र विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन 30 जून ते 18 जुलै 2025 या काळात झाले. त्यात एकूण 15 बैठका पार पडल्या. विधानसभेचे दररोजचे सरासरी कामकाज 8 तास 55 मिनिटे चालले. एकूण कामकाजात 133 तास 48 मिनिटे झाले. अधिवेशनासाठी एकूण 8277 तारांकित प्रश्न प्राप्त झाले होते. त्यापैकी 597 प्रश्न अधिकृत झाले. पैकी 92 प्रश्नावर सभागृहात चर्चा झाली. 8281 लक्षवेधी सूचना प्राप्त झाल्या होत्या. त्यापैकी 511 सूचना स्वीकृत केल्या तर 152 लक्षवेधीवर चर्चा झाली. अधिवेशनात विधानसभा सदस्यांची कमाल उपस्थिती 90.40% राहिली. किमान उपस्थिती 68.57% राहिली. सरासरी उपस्थिती 82.33% होती. परिच्छेद. या अधिवेशनात बहुचर्चित महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2025 पारित करण्यात आले आहे. हे विधेयक शहरी नक्षलवाद आणि शहरी दहशतवादी कारवायांना आळा घालण्यासाठी आणण्यात आल्याचे सरकारचे म्हणणे आहे. यामध्ये गुन्हेगारी कृत्यांना कठोर शिक्षेची तरतूद आहे. तसेच या कायद्याअंतर्गत गुन्ह्याची चौकशी आणि खटल्यासाठी विशेष व्यवस्था प्रस्तावित आहे. मात्र या विधेयकात अनेक बाबी संदिग्ध असल्याने हे विधेयक रद्द करण्याची मागणीही जोर धरत आहे. विधेयकाचे म्हणणे आहे की हे विधेयक संविधानाच्या मूलभूत हक्काचे उल्लंघन करते. विशेषतः अभिव्यक्ती स्वातंत्र्य कलम 19 आणि वैयक्तिक स्वातंत्र्य कलम 21 यांचे हनन करणारे आहे. मात्र अधिवेशन काळात या विधेयकावर व्यापक चर्चा होणे अपेक्षित होते, ती झाली नाही. या पावसाळी अधिवेशनात 57,509.71 कोटी रुपयांच्या मूळ अर्थसंकल्पाच्या 8.21% पुरवणी मागण्या मांडल्या गेल्या. यात मोठा वाटा लाडकी बहीण योजनेच्या निधीचा होता. डिसेंबर 2024 मध्ये आणखी 33,778.40 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मांडल्या गेल्या होत्या. विधिमंडळाच्या मागच्याच अर्थसंकल्पीय अधिवेशनात अर्थमंत्र्यांनी 6,486 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या होत्या. परिच्छेद.
दररोज नवनवीन डिक्टेशन मिळवण्यासाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका.